हॅलो, हाय, नमस्ते. तर इथे वाजले होते संध्याकाळचे 5. दिवाबत्तीची वेळ झाली होती. 5 वाजताची झाडझूड करायची होती. दिवसभर तसं दोन तीनदा झाडून वगैरे झालंच होतं, तरी पण आपल्याला कितीही झाडलं दिवसभर तरी संध्याकाळीची कळकळच असते. संध्याकाळी कसं दिवाबत्तीची वेळ होत असते, तर आपल्याला सगळं साफसूफ केल्याशिवाय दिवाबत्ती काही लावायची इच्छा होत नाही. म्हणून पूर्ण घराची वगैरे झाडत काढले. इथे मंदिर वगैरे सर्व झाडून घेतलं. मंदिराची झाडझूड झाल्याच्यानंतर मग फ्रेश वगैरे झाले, नंतर मग इथे दिवे लावायला घेतले. दिवेही संध्याकाळचे कसे 5-6 दिवे असतात, एकाच दिव्यानं होत नसते. दारामध्ये दिवा, तुळशीपाशी दिवा, किचनमध्ये, बाहेर सर्व ठिकाणी दिवे लावत असते. दिवे 5-6 दिवे लावावंच लागते. त्याच्यानंतर दिवे वगैरे लावून घेतले आणि मग धूप दीप असं लावून घेतलं. दिवस कसा कामाकामात निघून जातो काही समजायलाच येत नाही आणि संध्याकाळ लवकरच होते. संध्याकाळ झाली का संध्याकाळची दिवाबत्तीची वेळची धावपळ असते. ते दिवे वगैरे लावून घेतले आणि मग धूप वगैरे लावून घेतला. दारामध्ये दिवा पाहून येणाऱ्या लक्ष्मीलाही प्रसन्न वाटते आणि आपल्यालाही खूप छान वाटते दारामध्ये दिवा जळत असला की, आणि तो सुगंधाचा वास पाहून खूप प्रसन्न घर वाटते.